हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. खाली मुंडका वर पाय, खाली मुंडका वर पाय. मंगेश साबळे जैसा हो, मंगेश साबळे जैसा हो.
मंगेश पाटील साबळे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
पाटील साबळे तुम आगे बढ़ो. सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
या नालायक सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा,
नाहीतर खाली करा,
ओला दुष्काळ जाहीर करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे हमारा नेता कैसा हो,
मंगेश साबळे जैसा हो,
हमारा नेता कैसा हो,
मंगेश साबळे जैसा हो.
दादा साबळे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो, विजय असो.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा.
आमच्या हक्काचा, कोण म्हणता देत नाही,
अरे घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही. इन्कलाब
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारत माता की भारत माता की
जय, जय. श्री शिवाजी महाराज की जय,
शिवाजी महाराज की या नालायक सरकारचं करायचं
जय, जय,
संभाजी महाराज की
जय.
अरे जय जवान, जय किसान, जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान. ओला दुष्काळ जाहीर करा, अरे ओला दुष्काळ जाहीर करा. मंगेश भाऊ तुम आगे बढ़ो, मंगेश भाऊ तुम आगे बढ़ो.
जितक्या भाऊ संख्येनं त्याचं आव्हान करा, व्हिडिओ बनवण्यासाठी. दादा
कोण घ्या?
धानोरा, धानोरा.
दादा मुंबईला रस्ता चालू आहे, इकडं याला आहे, पंकजा ताईचा आहे, त्यानंतर
हा.
आमचे सहकारी मित्र मंगेश भाऊ साबळे हे मागील 3 दिवसापासून सिल्लोड तहसील समोर संपूर्ण मराठवाड्याच्या शेतकऱ्यांसाठी आमरण उपोषणास बसले आहे.
आपण सर्व सिल्लोडवासियांना मी विनंती करेल, तालुक्याच्या सर्व खेड्यापाड्यात लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी एक शेतमजुराचं पोरग, एक गोरगरीब कुटुंबातलं पोरग, एक सर्वसामान्य कुटुंबातील सरपंच झालेलं पोरग, आंदोलनातून सर्वांसाठी काम करणारं पोरग, या सर्वांना मी विनंती करेल की या मुलासाठी, या शेतकरी पुत्रासाठी कुठेतरी आपल्या सर्वांना उभं राहायची गरज आहे. आज या देशामध्ये नवयुवकांना जर कुणी पुढे येत असलं तर ते सहन होत नाही, पण फुलंब्री तालुक्याचं आगळं वेगळं नेतृत्व, आमचे मार्गदर्शक, आमचे मित्र सन्माननीय मंगेश दादा साबळे हे फुलंब्री तालुका सोडून तुमच्या सिल्लोड तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली, ओला दुष्काळ झाला, त्याची पाहणी केली आणि ते अश्रू घेऊन परत घरी गेला. घरी गेल्यानंतर त्याला कळालं की फुलंब्री तालुक्यापेक्षा सुद्धा ही सिल्लोडची अवस्था खूप दयनीय आहे. इथं शेतकऱ्यांनी जे धान्य साचवलं होतं ते धान्य सुद्धा त्यांना राहिलेलं नाही. आणि या हुकुमशाही सिल्लोडमध्ये चाललेल्या साम्राज्याविरुद्ध एक सर्वसामान्य व्यक्ती ज्यावेळेस क्रांती करायचं ठरवतो, ज्यावेळेस वीर भगतसिंग असतील यांनी क्रांती करायचं ठरवलं होतं, त्यावेळेस त्यांनी आंदोलनातून सुरुवात केली होती. आणि या सिल्लोडवासियांसाठी मराठवाड्याच्या ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी कोणतीही वैयक्तिक मागणी न करता शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सन्माननीय मंगेश भाऊ साबळे हे उपोषणाला सिल्लोड इथे बसलेले आहेत. आपण सर्वांनी सिल्लोड तालुक्यातल्या नागरिकांनी आपण प्रत्येक गावागावात आज संध्याकाळी आवाहन करायचं आहे की ज्या पद्धतीने शिवसेनेचा दसरा मेळावा असतो, पंकजाताईंचा दसरा मेळावा असतो, तसा आपल्या शेतकऱ्यांचा दसरा मेळावा हा सिल्लोड तहसील इथे असला पाहिजे. आपण सर्वांनी कोणत्याही जाती धर्माचा न करता, कोणत्याही पद्धतीने कोणताही धर्म जात पंथ न मानता आपण सर्वांनी गावागावात आज आव्हान करायचं आहे. आपण सर्वांनी गावाकरांच्या माध्यमातून उद्या या ठिकाणी सकाळी 9 वाजेपर्यंत संपूर्ण खेड्यापाड्यातले आणि सिल्लोड शहरातले लोकांनी इथं यायचं आहे आणि या प्रशासनावर आपल्याला आपली मागण्या मान्य करून घ्यायच्या आहे. आज या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आंदोलन होत असतात, उपोषण होत असतात. मंगेश साबळे प्रत्येक ठिकाणी आंदोलन करतो म्हणून लोकांनी बदनामीचं कटकारस्थान केलं, पण मंगेश साबळे आणि अझर सय्यद खूप मित्र आहे आणि ज्यावेळेस आम्ही दोघंही शून्य होतो त्यावेळेस आम्ही सोबत होतो. आज तेही कुठेतरी असतील, आम्ही कुठेतरी असतील, तरी आम्ही आज सोबत आहे. ज्यावेळेस प्रत्येक वेळेस फुलंब्री तालुक्यामध्ये नाव ठेवण्याचं काम आलं की मंगेश हा उग्र आंदोलन करत असतो, मग ज्यावेळेस उग्र आंदोलन करत असतो तुमचं त्यावेळेस गांडीला आग लागते. मग ज्यावेळेस सर्वसामान्य कुटुंबासाठी ज्यावेळेस एक व्यक्ती उपोषण करतो तसंच हे धर्माचे भाडगाव ठेकेदार कुठे जातात?
त्यावेळेस तुम्हाला नाही दिसत का मंगेश साबळे? शेतकऱ्यांच्या विषयी आत्मा घेऊन ज्यावेळेस एक सर्वसामान्य माणूस, एक सरपंच, तो एका गावाचा लोकप्रतिनिधी आहे, तो ज्यावेळेस लोकांच्या मागण्या घेऊन सिल्लोड तहसीलला येतो त्यावेळेस या लोकांना हे दिसत नाही का की यावेळेस आता तरी मंगेश साबळेला आपल्याला सहकार्य करावं लागेल? पण यांच्या राजकीय स्वार्थापायी हे मंगेश साबळेला सपोर्ट करत नाही. यांना माहिती आहे की मंगेश साबळे जर एकदा पुढे गेला तर तो कधी थांबणार नाही, हे आमच्या तालुक्याला माहित आहे. म्हणून आमचा तालुका कधी बदनामी करतो, पण ज्यावेळेस तो बदनामी करतो त्यावेळेस लाखपट जास्त त्याचे फॉलोअर्स वाढत असतात. त्या माध्यमातून सिल्लोडवासियांना एवढीच विनंती आहे, शहरात असू द्या, ग्रामीण असू द्या, भोकरदन तालुका इथे जवळ आहे, तिथेही नुकसान झालेले आहे. आपण सर्वांनी गावागावात उद्या संदेश द्यायचा आहे, आपल्या माय भगिनींना संदेश द्यायचा आहे आणि उद्याचा दसरा हा सिल्लोड तहसील इथे साजरा करायचा आहे. आपण सर्वांनी ज्यावेळेस मागण्या आहे शेतकऱ्यांच्या, ज्यावेळेस नुकसान भरपाईच्या मागण्या आहेत, ज्या मंगेश भाऊंनी चांगल्या पद्धतीने मागितल्या आहे की ज्यांना आज नुकसान भरपाई असू द्या, हेक्टरी 8,000 रुपये, एकरी 8,000 रुपये सरकार देत असेल, त्या सरकारला लाज वाटली पाहिजे की एकरी 50,000 ते 1 लाख रुपये आज सरकारला कमीत कमी दिलं पाहिजे. या मागण्यांसाठी मंगेश साबळे इथं बसलेला आहे. पूरग्रस्तांचा असू द्या, ज्यांची शेती वाहून गेली आहे त्यांना पुनर्वसन करण्याची खूप गरज आहे. मी पुनर्वसनासाठी मंगेश साबळे इथं आंदोलनाला, उपोषणाला बसले आहेत. आज सरकारला विनंती आहे, या शांततेच्या चाललेल्या आंदोलनाला उद्या जर उग्र स्वरूप लागलं तर याला सर्वस्व हे सरकार जबाबदार असेल आणि प्रशासन जबाबदार असेल. मंगेश साबळे यांचं मागील 3 दिवसापासून अन्नत्याग उपोषण सुरू आहे. आपण एक दिवस एक घंटा उपाशी राहू शकत नाही. या शेतकऱ्यांच्या मागणीसाठी मंगेश दादा इथं 3 दिवसापासून उपाशी आहे. पण आता या ठिकाणी कोणीही कोणत्याही पद्धतीने आता ह्या गोष्टी सहन करणार नाही. या उपोषणाला कोणतंही वेगळं वळण लागलं तर त्याला इथले सगळे प्रशासन जबाबदार असेल, इथले तहसीलदार, इथले एसडीएम, इथले पीआय यांना विनंती आहे की आपण जिल्हाधिकारी साहेबांशी लवकरात लवकर संबंध साधावा, संपर्क साधून पालकमंत्र्याशी चर्चा करावी आणि कसा तोडगा काढता येईल याविषयी त्यांनी चर्चा करून मंगेशदादा साबळे यांना कशा पद्धतीने आणि शेतकऱ्यांना कशा पद्धतीने न्याय देता येईल याच्यावर विचार करावा. अन्यथा तालुक्यात तालुक्यात, गावागावात आपल्याला रस्ते बंद करायचे आहेत, आपल्याला आंदोलन करायचे आहेत. आता कितीही झाला, महात्मा गांधी जयंती उद्या आहे, आपण उद्यापर्यंत शांत आहोत. उद्या एकदा जयंती संपली त्यावेळेस आम्हाला भगतसिंग व्हायला वेळ लागणार नाही. आणि ज्यावेळेस आम्ही भगतसिंग होऊ त्यावेळेस या प्रशासनाच्या आणि पोलिटिशियनच्या आमच्या बेड्या आम्हाला थांबू शकणार नाही. ह्या जेल किती असले तरी आम्हाला थांबू शकणार नाही. हा नवयुवकांचा आवाज आहे, हा शेतकऱ्यांचा आवाज आहे. इथे येऊन काही भाषण ठोकणे आमचा उद्देश नाही. या शेतकऱ्यांच्या ज्या पोटाला आग लागली आहे, ज्या शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी मदत करण्यात यावी, त्या मदतीसाठी आमचा मित्र इथं बसलेला आहे. आज कोणाचा तरी नवरात्र उत्सव सुरू आहे, त्याही माणसाच्या घरी आहे, त्याही माणसाच्या घरी दसरा आहे, पण तो माणूस आमच्या सर्वसामान्यांसाठी आज इथं उपाशी तापाशी बसलेला आहे. आपल्याला सर्वांना विनंती करतो की ज्या पद्धतीने आपण युवक इथं आलात त्या पद्धतीने सर्व गावामध्ये आज फोन करायचे आहे. तालुक्याचा भोकरदन असू द्या, फुलंब्री असू द्या आणि सिल्लोड असू द्या, या तालुक्यातून उद्या सर्वांनी कमीत कमी 10 ते 20 हजार लोकांनी इथं यायचं आहे आणि याच प्रशासनावर आपल्याला दबाव टाकून त्यांच्याकडून आपल्याला मागण्या मान्य करून घ्यायच्या आहे. आपण इथं आलात पण याची दखल कुठे तरी घेतली पाहिजे. आपण उपोषणाला बसलो याची दखल कुठे घेतली पाहिजे. मंगेश साबळेंचं मराठा समाजासाठी खूप मोठं योगदान आहे, खूप मोठं योगदान आहे आणि त्याच योगदानासाठी आपण इथं सर्वजण मंगेश साबळे सोबत आहोत. आणि या शेतकऱ्यांसाठी लढ्यासाठी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने इथे यायचं आहे. आणि जर उद्या काहीतरी काही निरोप नाही आला तर आपल्याला गावागावाचे रस्ते जाम करायचे आहे. आपल्याला गावागावाचे रस्ते जाम करून प्रशासनावर दबाव आणून, नाही तर उद्या सिल्लोडमध्ये रस्ता रोको झाला तर याला सर्वस्व जबाबदारी प्रशासन असेल आणि या उपोषणाला कोणतंही गाळबोट लागलं तरी याची जबाबदारी प्रशासनाची असेल. यासाठी आम्ही सर्व समर्थन आहोत. या मंगेश साबळेसाठी आम्ही सर्व उद्या रस्त्यावर उतरणार आहोत आणि याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनाची असेल. मंगेश भाऊच्या पोटाचं ऑपरेशन झालेलं आहे, याची दखल हे शासन घेत नसेल, हे प्रशासन घेत नसेल तर याची दखल आम्हाला रास्ता रोको केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. आपण सर्व उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत आणि उद्या एक वेगळ्या पद्धतीने आंदोलन आपण या सिल्लोड शहरापासून सुरू करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जवान जय जवान. धन्यवाद.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.